नमस्कार मंडळी, मी समाधान पटेल स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनलचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान.
हाय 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 हाय.
तर हाय करताय तर मस्तपैकी आणलाय चिकन एक किलो.
चिकन चिकन
काय आणलं बाबा, काय बनवायचा त्याचा?
fry chicken fry करायचा खा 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 खावाचा.
Chicken fry. हां चालेल, तर चला चिकन फ्राय आणि चिकन मस्तपैकी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया.
हाय हाय.
तर म्हणता मस्तपैकी तो फ्राय करूया आता मस्तपैकी. तर चला पाहूया. नाही दादा आलेले आहे. दादा मी तो काय काय बनवायचं आपण? मी तो काय बनवायचा? काय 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 यो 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 याला काय बोलतात? Chicken fry, chicken fry.
Chicken fry.
तर गाईच चुलीवरच्या भाकरी मस्तपैकी, तर आतमध्ये मस्तपैकी चिकन शिजते आणि चुलीवरती गरम गरम मस्तपैकी भाकरी तयार होतात. म्हणजे झाली किती बनवल्या?
ते मोजले नाही.
मोजल्या नाही बोलते. मस्तपैकी भाकरी, हाताच्या भाकरी एकदम मस्तपैकी कशा प्रकारे बनवतात बघू. आणि आपली रेडी होते भाकरी, गरम गरम भाकरी. अया तर काय चिकनला मस्तपैकी लिंबू मारून घेऊया. मानशीन लाईट बंद केली, लाईट लाव पहिला मानशी. मितांशी मस्त मितांशी मस्ती चालू आहे. मस्तपैकी चिकन फ्रायसाठी लिंबू,
काय चाललंय?
ओके एक लिंबू बाजूला स्टॉप कर. तर काय लिंबू लावा एक मारला मस्तपैकी, तर थोडासा काढून घेऊ. काय तर गाईच मस्तपैकी लसूण, लसणाची पेस्ट भेटते त्यापेक्षा लसूण ठेचलेला टाकलेला चांगला असतो.
खेळते कधी?
लसूण पण लावून झालेला आहे. गाईच आपल्या पावसाळ्यासाठी मस्तपैकी आपला आगरी कोली मसाला रेडी केलेला आहे. एकूण पंधरा किलो मसाला कुठून आणलेला आहे पाहू शकता तुम्ही. हा बघा मस्तपैकी, आणि खालती पण डबा आहे भरलेला.
बाबा मामा.
हा एकदम वास झणझणीत आला. तर गाईच मस्त आपल्या खापरीवरती चुलीवरच्या भाकरी पण रेडी आहेत मस्तपैकी. तर चला आता चिकन बनवायला सुरुवात करू. तर आपला आगरी कोली मसाला टाकला पहिला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालवणार आहे थोडंसं. तर चला आता मस्तपैकी मिक्स करून घेऊ. थोडासा तेल, सपाट बस. तर गाईच उन्हाळा आहे मस्तपैकी. आता उन्हाळा बोललं तर पावसाची सोय करायला लागते, मच्छी वगैरे सुक घ्यायला लागते. तर मच्छी घेतली मस्तपैकी त्या दिवशी, तीच सुकत लावले. अंबार, बोंबील, जवला मस्तपैकी, टिंगली, बांगडा मस्तपैकी सुकत लावले. पावसाची सोय. सारड्याची ना तू कोणची बर? हा बघू तुझी इथे दातांची डिझाईन एक नंबर वाटते.
चेतनची बोलतो.
इकडे वा, इकडे वा, इकडे वा. दातांची डिझाईन भारी आहे. चिकन मसाला टाका जरा त्याला, तो टाकतो मस्तपैकी. फ्राय करायला सुरुवात करू. भर दुपारचे किती वाजले आता? टायमिंग झाला तीन वाजलेत आणि चिकन फ्राय करायला सुरुवात केली आपण. काय करते काय समजेल नुसतं हिंडते इकडे तिकडे. तर तेल टाकलाय, तेव्हा तापला एकदम झणझणीत. चला आता फ्राय करायला सुरुवात करू. तेल जरा जास्त तापलाय. मी हाताशी टाकते नाही, मी घेतो चिमटा. पैशाची पद्धत आहे. हा टाक टाक टाक. चिकन फ्राय करताना मानसी इकडे बघ मानसी. चिकन फ्राय होते आपला रेडी. इकडे काय चाललाय? इकडे बसली मस्त पैकी. काय आणलाय? ए काय या काय काय आणलाय? नका बाबा नका आणले. हा दाखव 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 बघू. हा काय इयर लागला या ना खेळा. तर आज आईचा आणि आप्पांचा लग्नाचा वाढदिवस आहे, तर हॅपी अॅनिव्हर्सरी आई. Thank you. मस्तपैकी पळीला तवा रेडी होत आहे. तर चला आता पूर्ण आपला फ्राय झाला की भेटू आपण. ओके, मस्तपैकी एक तवा रेडी झालेला आहे. त्याच्या अर्धा आम्ही खाला.